बघा बघा मुख्यमंत्री साहेब बघा, कोरेगावातील बांधकाम कामगारांच्या योजनेत वाटप करताना कसा घोटाळा झालाय, चला तुम्हाला दाखवतो. मी सध्या कोरेगावात आहे आणि कोरेगावामध्ये शासनाकडनं बांधकाम कामगारांना मदत केली जाते, भांडी वाटप होत आहे. मी कॅमेरामॅनला सांगतो, तुम्ही वर या थोडं. या ठिकाणी हे वाटप करणारी मंडळी आहेत. सकाळी 11 वाजता आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी ही सगळी घटना आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर या ठिकाणी अधिकारी देखील पोहोचले. या ठिकाणी हे जे लोक बसलेले आहेत वाटप करणारे, इथं ज्यानं ही वस्तू घेतली आहे लाभार्थी, त्यांचं नाव आहे, मोबाईल नंबर आहे आणि त्याच्या पुढं हा एजंट आहे. हा एजंट काय करतोय तर ह्या गोरगरीब लोकांना शासन मोफत ज्या योजनेच्या माध्यमातून पुरवठा करते हे एजंट मंडळी आणि ही जी वाटप करणारी लोक आहेत ही या ठिकाणी पैसे घेऊन लोकांना भांडी वाटप करत असल्याचं समोर येते. धक्कादायक प्रकार म्हणजे यामध्ये सरळ सरळ एका लाईनीमध्ये एजंट आहेत, कोण पोळ आहे, संजय दळवी आहे, बाबर आहे, असे अनेक प्रकारचे लोक आहेत की या ठिकाणी एजंटच्या माध्यमातून शासनाकडनं मोफत दिली जाणारी जी भांडी आहेत ती लोकांना पैसे घेऊन वाटत असल्याचं चित्र आहे. साहेब, काय सांगाल आता, काय तुम्ही कारवाई करणार? तुमच्या समोर हे सगळं उघड झालंय, काय करणार कारवाई?
हे बघून आम्ही गावात ह्याची पूर्ण माहिती घेतोय. माहिती घेऊन त्याच्यावर काय काय ते कारवाई होऊन झाली.
नक्कीच या ठिकाणी अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात येते की त्यांची तपासणी करून त्यांच्यावर योग्य कारवाई करू. मात्र माझी मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, हा फक्त साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यात नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं हे मोठं रॅकेट आहे. एकीकडे शासन गोरगरिबांना मदत करतंय असं दाखवतंय, मात्र या सगळ्या मागं जी झालर आहे ती इथल्या राजकीय नेते मंडळींची आणि हे जे सगळे जी नावं येत आहेत पुढं हे सगळे राजकीय पुढाऱ्यांचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कुठंतरी या सगळ्या योजनांमध्ये घोटाळा करण्याचं काम करतायत ते हे एजंट मंडळ आहेत आणि ह्या एजंटवर आता सरकार काय कारवाई करते हे पाहणं गरजेचं राहील.
पुढे महेश बाबू पुढे या. ह्या वह्या साहेब मागण्या ह्या वह्या घ्या. ही कोण आहे? बाबर दळवी. अहो काय प्रकार आहे ह्यो? निंदनीय प्रकार आहे साहेब हे. आज ह्यो जर तुम्हाला ठोस पुरावा असेल तर तुम्ही ह्यांच्यावर कारवाई का करा हीच मला कळेना. आज बघा ना, सगळ्यांना नाव आहे त्यांची, ह्यांना माहित नाही असं प्रकार नाही ना, शक्य आहे का? तुम्ही
हो, हे कोण आहेत नाव? कोण आहेत?
ही दाबा, ही कोण कोण आहे सांगा. ही बाबर इथे हा.
सांगितलेलं नाव असतं. हे रिपोर्टला दाखवायसाठी ठेवलेलं असतं सगळं.
कसला रिपोर्ट?
कसलं? हा.
आणि सगळ्यांचं नाव आहे आणि सही घेतलेली आहे.
त्यांचा फक्त नंबर काढा, CDR काढा. ह्या दोघांचं ऐका माझं, CDR काढा, तुम्हाला सगळं ह्याच्यात कळणार आहे कोण आहे ती. अहो लाभार्थी साहेब तुम्हाला कळलं ना म्हणजे अवघड आहे ना. अहो सगळं सरळ सरळ आहे, एकच नाव येतं का? दळवी, लावार, तीच नावं, शिर्के येना, पवार येना, ती बा दुसरी काय नावं येना ती.
अहो ती ही बघा की ह्याच्यात नावं बघा की स्वाती मॅडम केंजळे बघा ना तुम्ही ह्याच्यात. साहेब, ह्यातलं सगळं बाहेर काढा. ही चिट्टा चट्टा सगळा बंद करा आणि कार्यालय बंद करा. कार्यालयच बंद करून टाका हे कायमस्वरूपी. वही ताब्यात घ्या तुम्ही. अहो, एजंटाची सरळ सरळ ह्याच्यात नाव असून सुद्धा तुम्ही त्यांना पाठराखण करताय म्हणजे अवघड आहे. आणि अर्ज काय करायचं नाही, तात्काळ ही कार्यालय ही बंद करून टाका. बंदच आणि काळाची गरज आहे ही. आज ह्याच्यात जर एजंटाची नावं असून जर तुम्ही पाठबळ देत असाल तर दुर्दैव आहे, लक्षात ठेवायचं.